नमस्कार, मी वैष्णवी, तुमचं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आहे आपले पित्र. तर बघा, मी घरासमोर एकदम छान अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली. रांगोळी वगैरे काढल्याच्या नंतर एकदम छान अशी मी फ्रेश झाली आणि अगोदर आपले जे केस होते ते एकदम छान असे सेट करून घेतले, म्हणजेच काम करायला सोपं जातं. केस सेट झाल्याच्या नंतर एकदम छान असं मी ब्लँकेटची घडी घालून घेतली. त्यानंतर मस्त फेसला मॉइश्चरायझर लावून घेतलं. त्यानंतर माझे केस अगोदर एकदम छान असे सेट करून घेतले. तर बघा, या प्रकारे मी एकदम छान अशी रेडी झाले. त्यानंतर लागले स्वयंपाकाला. तर इकडं आमटीचा मसाला काढून घेतला. त्याचबरोबर आपल्याला वड्यासुद्धा करायच्या होत्या. तर बघा, इथे वड्याचा मसालासुद्धा मी काढून घेतला. त्यानंतर आता वड्याचा मसाला अगोदर आपण एकदम छान असा ग्राइंड करून घेऊ. तर बघा, या प्रकारे वड्याचा जे पण मसाला होता तो मी एकदम छान असा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला. आता आपण याला ग्राइंड करून घेणार आहोत. तर बघा, या प्रकारे मी एकदम छान असा वड्याचा मसाला काढून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मी हा मसाला थोडासा दरदरा करून घेतलेला आहे, जास्त काही याला बारीक केलेलं नाही. आणि इकडं बघा, खिरीसाठी मी येथे तांदूळ काढलेले आहे. आता आपल्याला याला दोन ते तीन पाण्याने एकदम छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी याला एकदम छान असं स्वच्छ धुवून घेतलं. तर बघा, गॅसवरती मी एक कढाई ठेवली. कढाई हलकीशी गरम झाली की त्यात तांदूळ टाकायचे. तर बघा, या प्रकारे मी यात सर्व तांदूळ टाकले आणि आता आपल्याला ह्या तांदूळाला हलकंसं रोस्ट करून घ्यायचं आहे. तर गॅसची फे फ्लेम मीडियमवरती ठेवायची आहे आणि याला एकदम छान असं हलकंसं रोस्ट करून घ्यायचं आहे. तर बघा, तांदूळ एकदम छान असे हलकेसे रोस्ट झाले की त्याला एका पातेल्यात काढायचं आणि त्यात एक ग्लास पाणी टाकून त्याला भिजू घालायचे. तर बघा, मी हे पातेलं साईडला ठेवलेलं आहे आणि इकडं आपला आमटीचा मसाला एकदम छान असा भाजून घेतलेला होता. तर आता आपल्याला हा म मसाला एकदम छान असा ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपण यात हा मसाला टाकणार आहोत. तर एकदाच आपल्याला सर्व मसाला यात ॲड करायचा नाही आहे, थोडा थोडा करूनच आपल्याला यात मसाला टाकायचा आहे.
तर बघा या प्रकारे मी सर्व मसाला एकदम छान असा ग्राइंड करून घेतलेला आहे. तर चला आता आपण हा मसाला मसाला एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. तर बघा हा मसाला एका पातेल्यामध्ये काढल्याच्या नंतर राहिलेला जो मसाला होता तो सुद्धा एकदम छान असा मी ग्राइंड करून घेतला आणि या प्रकारे सर्व मसाला एकत्र करून घेतला. तर बघा या प्रकारे आपला मसाला एकदम छान असा बनवून रेडी झालेला आहे. त्यानंतर मस्त गरमागरम चहा बनवली. तर बघा मस्त चहा बनवल्याच्या नंतर मस्त अगोदर चहा घेतली. तर बघा चहा घेऊन एकदम फ्रेश वाटलं. तर एका पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. तर आता आपल्याला बनवायची होती आमटी. तर बघा अगोदर पातेल्यामध्ये दोन पळ्या मी तेल घालून घेतलं. तेल हलकंसं गरम झालं की त्यात घालायचा एक चमचा जिरा, एक चमचा मोहरी, सोबतच एक ते दोन चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा परवीन घातली. सोबतच आपण यात घालणार आहोत बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्याच्या नंतर आपण याला एकदम छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर बघा कोथिंबीर एकदम छान अशी तडतडायला लागली की आपल्याला याच्यात सर्व मसाला घालून घ्यायचा आहे. तर बघा यात मी सर्व मसाला टाकून घेतलेला आहे. मसाला टाकल्याच्या नंतर याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण जे गरम पाणी करून घेतलेलं होतं ते गरम पाणी यात घालायचं आणि याला एकदम छान असं मिक्स करायचं. जेवढ्या क्वांटिटीमध्ये आपल्याला ही आमटी बनवायची आहे त्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला इथे पाणी यूज करायचं आहे. तर बघा या प्रकारे मी एकदम छान अशी आमटी बनवून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम मिडियमवरती ठेवायची आणि एकदम छान असं शिजवून घ्यायचं. तर बघा मंडळी आमटी शिजायला टाकली आणि मध्येच लाईट गेली. तर म्हटलं तोपर्यंत कपडे वॉश करा. तर बघा अगोदर मी या प्रकारे कपडे वॉश करायला घेतले. तर बघा कपडे वॉश झाल्याच्या नंतर फायनली लाईट आली आणि इकडे आपले जे तांदूळ होते ते पण एकदम छान असे भिजलेले होते. तर मग ते तांदूळ मी एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतले. तर मिक्सरच्या जारमध्ये काढल्याच्या नंतर आपल्याला याला एकदम छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर बघा या प्रकारे मी तांदूळाची एकदम छान अशी पेस्ट बनवून घेतली. तांदळाची पेस्ट बनवल्याच्या नंतर त्याला एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि इकडं कढीचा सुद्धा मसाला काढला. मसाला काढल्याच्या नंतर आपण लगेच यात टाकणार आहोत अर्धा कप बेसन, सोबतच इथे मी दहीसुद्धा टाकलेलं आहे. आता आपल्याला याला एकदम छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत गॅसवरती मी एक पॅन ठेवला, त्यात तेल टाकलं, जिरे, मोहरी, लसण टाकला आणि कोथिंबीर घालून याला एकदम छान असं परतून घेतलं. त्यानंतर आपण जे ग्राइंड करून घेतलेला होता मसाला तो मसाला यात घालायचा. तर बघा या प्रकारे मी सर्व मसाला यात घालून घेतला. तर बघा या प्रकारे आपली एकदम छान अशी कढी बनवून रेडी झालेली आहे. आता गॅसची फ्लेम मिडियमवरती ठेवायची आणि एकदम छान असं शिजून घ्यायचं.
त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर बघा कढी शिजेपर्यंत इकडं आपलं जे आमटी होती त्यालासुद्धा एकदम छान अशी कड आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या आमटीचा कलरसुद्धा किती छान आलेला आहे. आणि इकडं तुम्ही बघू शकता एका पॅनमध्ये मी तांदूळ शिजण्यासाठी टाकलेले आहे. सोबतच गॅसवरती मी परत एक पॅन ठेवला, त्यात जिरे, हळद आणि मोहरी टाकली. याला एकदम छान अशी तडतडी आली की लगेच आपण यात वरण टाकणार आहोत. तर ही मी ते तुरीची डाळ घेतलेली आहे, हिला एकदम छान असं शिजून घेतलेलं आहे. त्यानुसार त्यानंतर आपण यात गरम पाणी घालणार आहोत. जेवढ्या क्वांटिटीमध्ये आपल्याला वरण करायचं आहे त्या क्वांटिटीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यानंतर मी इथे वरून मीठ आणि कोथिंबीर घालून घेतली. त्यानंतर इकडं बघा आपलं वरण एकदम छान असं शिजून रेडी झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इकडं वड्यासाठी सर्व तयारी झालेली आहे. तर बघा इथे दोन पराती घेतलेल्या आहे, त्याच्यावरती तेल घातलं आणि एकदम छान असं सर्व परातींना तेल लावून घेतलं. तुम्ही बघू शकता या प्रकारे. तर बघा आता आपल्याला परातीवरती हे मिश्रण घालायचं आहे. आता आपल्याला हातांना पाणी लावायचं आहे आणि याला एकदम छान असं सेट करून घ्यायचं आहे. तर बघा याच प्रकारे दोन्ही पण परातीवरती एकदम छान अशा या वड्या सेट करून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता आणि याला शेपसुद्धा किती सुंदर आलेला आहे. तर आता आपल्याला खीर करायची आहे. तर इथे मी एका पातेल्यामध्ये दोन चमचे तूप टाकलं, सोबतच त्यात इलायची आणि बडीशेप कुटून टाकलेत, सोबतच खोबरे खोबरंसुद्धा यात तुकडे करून टाकलं आणि याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा आपलं हे जे मिश्रण आहे ते एकदम छान असं परतलं की आपण जे तांदूळ ग्राइंड करून घेतलेले होते ते सर्व तांदूळ आपल्याला यात टाकून द्यायचे आहे. तर बघा या प्रकारे मी यात सर्व तांदूळ टाकून दिलेला आहे. आता आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा या प्रकारे मी याला एकदम छान असं मिक्स केलं. त्यानंतर आपल्याला यात दूध घालायचं आहे. तर बघा या प्रकारे मी यात दूध घालून घेतलेलं आहे. तर बघा आपली जी खीर आहे ती हलकीशी त्याला हलकीशी उकळी आले की यात आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर बघा आपली खीर एकदम छान अशी तयार झालेली आहे आणि ज्या वड्या बनवून घेतलेल्या होत्या त्या वड्या आता आपण कट करून घेणार आहोत. तर बघा इथे मी चाकूच्या मदतीने एकदम छान अशा वड्या कट करून घेत आहे.
तर मंडळी, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर तुम्ही बघू शकता, याच प्रोसेसने आपल्याला बाकीच्या वड्यासुद्धा कट करून घ्यायच्या आहे. तर बघा, गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यात एक चमचा तेल टाकलेलं आहे, सोबतच जिरे, परवीन आणि हळद टाकलेली आहे. याला एकदम छान अशी उकळी आली की सोबतच आपण यात घालणार आहेत कारलं, डांगर, चवळीची शेंग, म्हणजेच की पितरासाठी जी इम्पॉर्टंट भाजी असते ती भाजी आपण इथे बनवून घेणार आहोत. तर बघा, जे साहित्य लागतं मी सर्व साहित्य यात टाकून घेतलं आणि गॅसची फ्लेम मिडियमवरती ठेवायची आणि याला एकदम छान असं परतून घ्यायचं. हे एकदम छान असं परतलं की लगेच याच्यात पाणी टाकायचं आणि याला एकदम छान असं शिजून घ्यायचं. आणि इकडं तुम्ही बघू शकता, मी येथे नैवेद्य एकदम छान असे भरून रेडी केलेले आहे. सोबतच पितरांसाठी इथे मी ताटसुद्धा बनवून रेडी केलेले आहे. तर बघा, या प्रकारे सर्व एकदम छान असं रेडी झालं आणि बाहेर बघा अगारीसाठी सर्व इस्तू ठेवलेला आहे. त्यानंतर अद्विकासाठी मी येथे पोहे बनवले आणि इकडं अद्विकाने मस्त पोहे एन्जॉय केले. तर मंडळी, असा होता माझा आजचा दिवस. तर चला इथेच इन भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.